नमस्कार. सध्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ना लाडक्या बहिणीचं आणि मोबाईल वगैरे गिफ्ट वगैरे मिळणार या ज्या काही चर्चा आहेत, तर ह्या चर्चेला उधाण आलंय किंवा मोबाईल गिफ्ट मिळणार ही जी काही घोषणा ज्यावेळेस उदय सामंत यांनी केली, त्यानंतर मात्र बऱ्याच अशा ज्या काही महिला आहेत त्यांच्यामध्ये या सगळ्या गोष्टींबद्दल चर्चा व्हायला लागली किंवा अनेक प्रश्न सुद्धा त्यांना या ठिकाणी पडायला लागले की मोबाईल कधी मिळणार किंवा कोणाला मोबाईल मिळणार की आणि कशा प्रकारे त्याचा जो काही अर्ज वगैरे भरायचा किंवा कोणत्या वेबसाईटवरती अर्ज भरायचा. खास करून बोलायचं झालं तर लाडकी बहीण योजनेमुळे सरकारच्या तिजोरीवर या ठिकाणी भार पडलेला आहे आणि <clears throat> एकंदरीत त्यामध्ये अशा प्रकारची जी काही घोषणा आहे की मोबाईल गिफ्ट मिळणार किंवा लाडक्या बहिणींना या ठिकाणी मोबाईल वगैरे मिळणार, आणि ही घोषणा केल्यानंतर मात्र जे काही फॉर्म <clears throat> भरायची प्रोसेस असेल किंवा ज्या काही वेबसाईट्स असतील या सगळ्या गोष्टींबद्दल नाही तर या ठिकाणी विचार करतायत किंवा महिलांमध्ये या सगळ्या काही चर्चा वगैरे खूप मोठ्या प्रमाणावर होत आहेत. पण मुळात तुम्हाला सांगण्याचं एक असं महत्वाचं असं आहे की अशा प्रकारची जी काही घोषणा केल्यानंतर मोबाईल मोफत मिळणार, पण खरंच मोबाईल मोफत मिळू शकतात का किंवा मोबाईल दिले जातील का याचा जो काही विचार केला असता तर फ्रीमध्ये कोणीच काही देत नसतं किंवा फ्रीमध्ये फक्त घोषणा मिळतात. एकंदरीत बोलायचं झालं तर लाडक्या बहिणी योजनेबद्दल बोलायचं झालं, जे काही पैसे वगैरे मिळत आहेत ते 100% मिळणार किंवा ते मिळत आहेत तर त्याबद्दल काही नाही, पण मोबाईल गिफ्ट मिळणार ही जी काही घोषणा आहे ती आता सध्या तरी ही लक्षात घ्या की फक्त घोषणाच आहे, कारण की या गिफ्ट मिळण्याला किंवा या जी काही योजना असेल तर <clears throat> त्या सगळ्या गोष्टीला ना निवडणुकीनंतर एकंदरीत सुरुवात करण्यात येऊ शकते किंवा त्यानंतर जे काही याचा विचार केला जाऊ शकतो. परंतु अद्याप आता सध्या मात्र या गिफ्ट देण्याबद्दल किंवा लाडक्या बहिणींना मोबाईल वगैरे या ठिकाणी मिळण्याबद्दल कोणतीही जसं की अधिकृत जी काही वेबसाईट म्हणा किंवा जी काही लिंक्स म्हणा, ते ह्या सगळ्या अशा काही गोष्टी या ठिकाणी समोर आलेल्या नाहीत. एकंदरीत बोलायचं झालं तर मोबाईल गिफ्ट मिळणार ही फक्त घोषणाच आहे, ती म्हणजे ते अधिकृत कोणत्याही वेबसाईटवरनं त्या ठिकाणी फॉर्म भरले जात नाहीयेत किंवा कोणतीही लिंक या ठिकाणी अधिकृतरित्या समोर आलेली नाहीये. सो त्यामुळं संपूर्ण लाडक्या बहिणींना एवढं सांगायचं की जे युट्यूबवरती नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत किंवा अशी काही माहिती वगैरे थंबनेल, कोणतेही थंबनेल लावून त्या ठिकाणी त्या वेबसाईट वगैरे असं जे काही गोष्टी सांगितल्या जातात, तर तुम्ही एखादा जो काही अर्ज वगैरे करत असाल किंवा मोबाईल गिफ्ट बद्दल जर तुम्हाला कुठून काही माहिती जरी मिळत असेल की बाबा ह्या ऍप्लिकेशन मधनं फॉर्म भरायचा आहे किंवा या लिंकवरनं फॉर्म भरायचा आहे, सो खास करून लक्षात घ्या की जेव्हा तुम्ही फॉर्म भराल किंवा कोणत्याही ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही तुमची माहिती भराल मोबाईल गिफ्टच्या त्या संदर्भात बोलतोय मी, तर अशा प्रकारची जेव्हा माहिती भरत असाल तर सगळ्यात पहिले तुम्हाला एवढंच लक्षात घ्यायचंय की ती जी काही लिंक असेल किंवा जी काही वेबसाईट असेल ती सरकारचीच आहे का हे पहिले तुम्ही तपासून बघा बरं का, कारण की खूप मोठे असे स्कॅम वगैरे पण होऊ शकतात किंवा आपली जी काही माहिती ती चुकी, आपल्या माहितीचा जो काही हे म्हणजे वापर तो चुकीच्या प्रकारे वगैरे होऊ शकतो. सो खास करून सरकारच्या अधिकृत वेबसाईटवरतीच या सगळ्या गोष्टी करा. त्याचबरोबर जे काही थर्ड पार्टी ऍप्लिकेशन्स वगैरे आता सध्या पाहायला मिळत आहेत, सो त्या ऍप्लिकेशन मधनं वगैरे कोणतेही फॉर्म भरू नका किंवा कोणतीही माहिती त्या ऍप्लिकेशन मध्ये भरू नका. कारण की मोफत मिळणार म्हटलं की लोकांना नाही का म्हणजे असं एक असं वाटतं की बाबा म्हणजे नाही का चांदीच चांदी किंवा आता कधी माझा नंबर लागेल, या सगळ्या गोष्टीचा विचार नक्कीच सगळेच करतात. पण मात्र ही सगळ्या गोष्टी होत असताना की या सगळ्या गोष्टी करण्याच्या अगोदर एक स्टेप मागे येऊन थोडासा विचार करा की ज्या प्रकारे मोबाईल गिफ्ट मिळणार आहे तर त्याच प्रकारे गव्हर्नमेंट सध्या काय त्यावरती स्टेप घेते किंवा कशा प्रकारची जी काही माहिती समोर येते या सगळ्या गोष्टीची शहानिशा करून किंवा सगळ्या गोष्टीची जी काही पडताळणी करूनच तुम्ही फॉर्म भरा किंवा या योजनेसाठी जे काही अर्ज वगैरे असतील या सगळ्या गोष्टीची जी काही प्रोसेस आहे तुम्ही करा. मुळात कोणत्याही थर्ड पार्टी ऍप्लिकेशन मध्ये तुम्ही तिकडं फॉर्म नका भरू किंवा कोणत्याही वेबसाईटवरती जर तुम्ही जात असाल किंवा लिंकवरती जे काही तुम्ही माहिती भरत असाल या मोबाईल गिफ्ट बद्दल तर सगळ्यात पहिले चेक करा की ते नक्की सरकारचंच आहे का, किंवा कारण की कसं आहे की सरकारचं नसेल तर मग त्याबद्दल म्हणजे त्यासोबत त्यामधून तुम्हाला धोका सुद्धा या ठिकाणी होऊ शकतो. तर मुळात जे काही युट्यूबवरती वगैरे व्हिडिओ येत आहेत किंवा ज्या काही माहिती वगैरे म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये वगैरे काही बऱ्याच अशा काही गोष्टी पाहायला मिळतात. सो या सगळ्या गोष्टींवरती विश्वास ठेवू नका. आणि ज्यावेळेस जे काही मोबाईल वगैरे गिफ्ट मिळणार आहे त्यावेळेस जर ज्यावेळेस हे सगळे मोबाईल वगैरे गिफ्ट मिळणार आहे त्यावेळेस गव्हर्नमेंट जे ते अधिकृतरित्या जे काही वेबसाईट लिंक्स वगैरे ते समोर आणेलच किंवा एखादा नवीन GR वगैरे तो समोर येईल. म्हणजे मोबाईल गिफ्ट मिळणार ही फक्त घोषणा आहे, एवढं लक्षात घ्या. ती कोणत्याही प्रकारची प्रोसेस वगैरे त्यावरती आता सध्या चालू झालेली नाही आणि कोणत्याही ज्या काही चर्चा वगैरे होत आहेत त्या चर्चेला या ठिकाणी विराम देण्यात यावा. आणि एकंदरीतच हा जो काही माहितीचा व्हिडिओ आहे तो जर तुम्हाला आवडला असेल तर हा व्हिडिओ शेअर करा. त्याचबरोबर आपण पुन्हा भेटू अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्ते, जय हिंद, जय महाराष्ट्र.